नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी प्रचंड तेजी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी प्रचंड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी प्रचंड तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी प्रचंड तेजी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी प्रचंड तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे हे बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे हा बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान या ठिकाणी आपणास दिसत आहे आणि सोयाबीनची असणारी आवक ही पावणे दोन लाख क्विंटलच्या आसपास आहे.
ही आवक मित्रांनो पॅनिक सेलिंगमुळे जरी वाढली असली तरी देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा आता कमी आहे, त्यामुळे हळूहळू ही आवक या ठिकाणी कमी होणार आहे. त्याचबरोबर चीनची वाढणारी सोयाबीन आयात व आंतरराष्ट्रीय बाजारातील मजबूत स्थिती यामुळे भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार. या तेजीची सुरुवात पंधरा तारखेपासून होणार आणि यामुळे पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली आणि या तेजीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार आणि त्यानंतर चार हजार आठशे पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. विक्रीचं कसं करायचं मग, तर लक्षात घ्या, चार हजार सहाशेचा भाव मिळाला, पंचवीस टक्के तिथं विका, चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के विका आणि बाकी आर्थिक गरजेनुसार पंचवीस टक्के तुम्हाला कधी विकायचे स्वतः जर ठरवलं तर शंभर टक्के होईल फायदा. पण खूप जास्त लोभ धरायचा नाही, जशी तेजी येईल तसं टप्प्याटप्प्याने सोयाबीनला विकलं तरच होईल आपला फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.